परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 19 September. ध्यानाने मानसिक शक्तींचा विकास. प्रत्येक व्यक्तीला विचार करण्याची क्षमता, तीव्र स्मरणशक्ती असे काही गुण निसर्गतः लाभलेले असतात. कोणाकोणाच्या ठिकाणी हे गुण कमी प्रमाणात असतात. परिणामतः त्याचा आत्मविश्वास डळमळीत होतो. विचार करण्याची क्षमता किंवा स्मरणशक्ती कमी असेल तर त्यावर उपाय म्हणून आपण जास्तीत जास्त अंतर्मुख व्हायचा प्रयत्न करावा. मध्यंतरी एका विद्यार्थ्याने मला विचारले की ध्याननाम या साधनांमुळे स्मरणशक्ती वाढते का? तर ध्यानाने, नामाने स्मरणशक्ती वाढते हे खरे आहे, पण या साधना केवळ एवढ्यासाठी नाहीत. चित्त एकाग्र करण्याची सवय आपल्याला लागली पाहिजे, पण चित्त एकाग्र केल्यानंतर त्याही पुढे जाऊन ते पूर्णपणे नाहीसे करता आले पाहिजे. हे सर्व दीर्घकाळ ध्यानाची साधना करता करता हळूहळू जमायला लागते. शिवाय आपल्या मानसिक शक्तींचा आपोआपच विकास होतो. स्मरणशक्ती वाढवण्यासाठी काही उपाय अन्यत्र दिलेले असतात. उदाहरणार्थ, काही गोष्टींची नावे वाचायची आणि ती दिवसभर आठवण्याचा प्रयत्न करायचा. 2 दिवसांपूर्वी आपण काय जेवलो, काल दिवसभर काय केले असे काही आठवायचे. त्यायोगे मेंदूला जरा ताण द्यायचा. असे काही प्रयोग सांगितलेले असतात. त्या प्रयोगांचा स्मरणशक्तीच्या वाढीसाठी उपयोग होतो. पण खरे म्हणजे आपल्या अंतःकरणात जी वस्तू जाऊन बसते त्या गोष्टीचा आठव आपल्याला सहज होतो. आईच्या अंतःकरणात तिचे मूल असते, ती त्याला विसरू शकत नाही. भक्ताच्या अंतःकरणात भगवंत असतोच, तो त्याच्यापासून कधीच मनाने दूर जात नाही. जेव्हा मुले शिक्षण घेत असतात तेव्हा त्यांच्या आवडीचा विषय त्यांना लवकर समजतो आणि जो आवडीचा नाही तो कितीही वाचला तरी डोक्यामध्ये लवकर शिरत नाही, कारण त्याची रुची निर्माण होत नाही. प्रत्येक माणसामध्ये विषय ग्रहण करण्याची एक क्षमता असते, स्मरणशक्तीची क्षमता असते, विचारशक्ती असते आणि विद्यार्थी दशेत तर ती असतेच असते. फक्त एखाद्या विषयामध्ये रुची निर्माण होत नाही ही त्याची अडचण असते.
अशी आवड निर्माण करून घेण्याचा त्याने मनापासून प्रयत्न केला तर आपली ग्रहणक्षमता वाढली आहे, स्मरणशक्ती वाढली आहे याचा अनुभव त्याला येऊ शकतो. त्याच्या जोडीला ध्याननामासारखी साधना देखील करीत राहावे. त्याचा केवळ स्मरणशक्तीसाठी नाही तर संपूर्ण जीवनासाठी फायदा होईल. ध्यानामुळे आपण विचारांपासून, वृत्तींपासून अलिप्त राहतो, आतील सुखाला प्राप्त होतो. साऱ्या संतांनी हाताळलेल्या naam आणि dhyan या दोन अंतरंग साधना आहेत. एकदा का आपल्याला विचारांपासून अलिप्त राहणे साधले की देहमनबुद्धीवर आधारित असलेल्या साऱ्या सुखदुःखांपासून अलिप्त राहण्याची युक्ती साधेल. आपले मन मग कोणत्याही परिस्थितीत शांत समाहित राहील. मनाची अस्वस्थता, चंचलता जाऊन निरोगी निकोप मनाने आपण व्यवहारात उतरू शकू. तसे पाहिले तर स्मरणशक्ती वाढणे, विचारशक्ती वाढणे हे साधनेचे गौण फायदे आहेत. ते तर मिळतातच, पण आपले खरे ध्येय आत्मदर्शन, परमेश्वर प्राप्ती आहे. मनुष्यजन्म प्राप्त झालेल्या प्रत्येकाने आत्मदर्शन, आत्मबोध प्राप्त करून घ्यावा. यातच या जीवनाची सार्थकता आहे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.